मनुष्याचं आयुष्य म्हणजे एक विचित्र रणांगण आहे. इथे कोण आपलं येणेमान बनतं तर कधी कोण आपल्यावर कृपा करणारं असतं. खरी चिंता, खरी घालमेल, खरं संकट कुठून उगवणार हे मात्र आपल्यालाच कळत नाही. आपल्या आयुष्यात कितीदा झालं, एखाद्या व्यक्तीवर आपण अगदी मनापासून भरोसा ठेवतो, तोच आपल्याला फसवून गेला आणि ज्या व्यक्तीची आपण भीती बाळगत होतो तोच आपल्याला मदतीला धावला. माणसाचं येणेमान, कोण मोठं कोण लहान, कोण महंत कोण कृपावंत, कोण सगळं आपण, हे सगळं आपण ठरवतो. पण चिंता कुठून येईल हा प्रश्न फक्त परमेश्वर ठरवतो. आणि म्हणूनच संतांची ओवी आजही जिवंत आहे. सत्य सांगायचं झालं तर ही एकच ओवी आपल्या आयुष्याचे तीन मोठे धडे बदलू शकते. विश्वास कोणावर ठेवावा, कृपा कोणाकडून मिळते आणि खरी चिंता कुठून डोई जड होते. ज्ञानदेव म्हणतात, जो येणेमाने महंत आहे, जो आपल्यावर कृपावंत आहे, तोच सांगतो, अरे तू कुठे अटकलास सांग, तुझी चिंता मी घालवतो. ही ओवी केवळ ओवी नाही तर परमेश्वराची जाहीर हमी आहे. म्हणूनच मित्रांनो, व्हिडिओला पुढे जाण्याआधी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा येणेमाने महंत वरी आम्हा लागी कृपावंतो, आता सांग पा येत घातू चिंतो येईल. हा जो आपल्याकडे येतो तो महंत आहे, म्हणजेच आध्यात्मिकदृष्ट्या मोठा विवेकी आहे. वरी आम्हा लागी कृपावंत, आपल्यावर अपार कृपा करणारा, सांग कुठे अडकलास, तो आपल्या हलाखीचा मार्ग जाणतो. तुझा चिंतू मीच घालवतो, म्हणजेच आपली चिंता तोच संपवणार आहे. या ओवीचा सूर असा आहे की परमेश्वर स्वतः येऊन विचारतो, सांग तुला काय काळजी आहे. मनुष्याला सर्वात मोठी फसवणूक कशातून होत असते? आपल्या समजुतीतून. आपण ज्याला मोठे समजतो तोच मोठा असतो असं नाही. समाजात मोठेपणा तीन प्रकारांनी मोजतात: पैसा, ओळख आणि बाह्य दिखावा. पण संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, येणेमाने महंत जो स्वतः येतो तो अंतराने मोठा आहे. बाहेरून महंत दिसणारा माणूस काही कामाचा नाही. जो आपल्याकडे स्वतःहून चालून येतो तोच नातं टिकवतो. जो मनुष्याला आधार देतो तो महंत. एखाद्या संकटात 100 जण व्हॉट्सअपवर स्टेटस टाकतात, बी स्ट्रॉंग. पण एकच माणूस घरच्या दारावर येऊन म्हणतो, चल मी तुझ्या पाठीशी आहे, तोच येणेमाने महंत. जीवनात दोन प्रकारचे लोक असतात, जे आपल्याला वाटतात की जे आपल्यावर कृपा करतील, जे खरी कृपा करतात, आपण पाहिल्यावर भरोसा ठेवतो, पण आयुष्य दुसऱ्यांनीच वाचवलेलं असतं. ज्यांच्यावर विश्वास ठेवला तोच सोडून गेला आणि ज्याच्याकडून काही अपेक्षा नव्हती त्यानेच आयुष्य उभं केलं. हेच परमेश्वराचे धडे आहेत. संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, कृपा आपण ठरवत नाही, कृपा ही घडत असते. उदाहरण द्यायचं झालं, डॉक्टर म्हणतो मी नाही वाचवलं, औषधांनी काम केलं, पण बरं होण्यासाठी मागे देवाचा स्पर्श देखील असतो. कृपा म्हणजे काय? जी आपल्या नशिबाला वळण देऊन जाते ती कृपा. किती लोकांना आपण मनात मानतो, मी कोणाला सांगू, माझा त्रास कोण समजून घेईल. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, देव स्वतः विचारतो, कुठे अडकलाच आहेस मला सांग. देवाला सांगणं म्हणजे ओरडणं नाही, मस्करी नाही, हात जोडणे नाही. देवाला सांगणं म्हणजे मन मोकळं करणं. आपल्या आयुष्यातील 90% दुःख हे न सांगितल्यामुळे आहे. माणसाला कोणाकडे जाऊन रडू येत नाही, पण आता ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, परमेश्वर विचारतो आहे सांग. हे किती मोठं वाक्य आहे. चिंता ही माणसाची सर्वात मोठी शत्रू. शत्रू बाहेर नसतो, शत्रू मनात असते. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, परमेश्वर म्हणतो तुझा चिंतू मी घालवतो, म्हणजे तुझी चिंता मी घालवतो. याचा अर्थ तुझे संकट माझ्यापुढे शून्य आहे. आता उदाहरण द्यायचे झालेस, 9 दिवस तणावाखाली असलेला शेतकरी अचानक पाऊस आला आणि चिंता संपली. अनेक वर्ष नोकरीमागे धावणारी व्यक्ती एका फोन कॉलने आयुष्य बदलतं. डॉक्टरांनी अवघड म्हटलेला पेशंट दुसऱ्या दिवशी ठीक झाला. हे चमत्कार नाहीत, कृपावंताचे संकेत आहेत. जिथे देवाची कृपा आहे तिथे चिंता टिकत नाही. आज काळ असा आहे, लोक लाईक्स मागतात पण कृपा विसरतात. लोक फॉलोअर मोजतात पण पाठीशी उभा असणारा माणूस विसरतात. लोक रुपयांचं बॅलन्स पाहतात पण कर्माचा बॅलन्स तोडून टाकतात. अशा जगात ज्ञानेश्वर महाराजांची ओवी आपल्याला सांगते की कोण मोठा आहे, ज्याचं मन मोठं आहे तो. नात्यात, संसारात, दैनंदिन जीवनात, आयुष्यात कधीही कृपावंत व्यक्तींकडे दुर्लक्ष करू नका. तो देवाचा दूत असतो. ओवीत 3 गोष्टी कायमच्या लक्षात ठेवायला सांगितल्या आहेत. मोठेपणा ही कृतीतून सिद्ध होते. येणेमान महंत मोठेपणा चालून येण्यात आहे. कृपा ही देवाची योजना असते. ज्यावरून आपल्याला कृपा मिळते ती व्यक्ती देवाने पाठवलेला असतो. चिंता देवाशिवाय संपत नाहीत. आपण 100 चिंता करू शकतो पण त्यांना संपवणार एकच आहे. ही ओवी आपल्याला शिकवते, माणसावर भरोसा करा पण अंतिम निर्णय देवावर सोडा. कारण चिंता माणसाने केली तरी संपवणारा देवच असतो.
ही ओवी केवळ ऐकू नका, तिला जगायला सुरुवात करा. संकट आलं ओवी म्हणा, चिंता आली ओवी म्हणा, एखाद्यावर अवलंबून राहायचं वाटतं ओवी म्हणा, आयुष्य अस्पष्ट दिसतंय ओवी म्हणा. मग पहा जीवनात कसे मोठे बदल घडतात. मित्रांनो, जर आजची ही आध्यात्मिक अनुभूती तुम्हाला मनाला भिडली असेल, तुम्हाला ज्ञानेश्वरीच्या ओव्या अशाच खोलवर जाणून घ्यायच्या असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण इथून पुढे प्रत्येक ओवी तुमच्या आयुष्याचं नवं पान उलगडणार आहे. जय हरी विठ्ठल.